नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्या sanatan vaidik hindu परंपरेत devpuja करणं हे एक नित्याचं कर्म सांगितलेलं आहे, दररोजचं कर्म सांगितलेलं आहे. आपण आपल्या घरातील परंपरेनुसार devpuja करत असतो. पण मंडळी, मला सांगा बरं, का बरं करायची ही devpuja? काय मिळतं devpuja करून? याचं उत्तर जाणण्याआधी devpuja म्हणजे काय हे बघायला पाहिजे. शास्त्रकार सांगतात, यथा देहे तथा देवे उपचार समर्पणम पूजा. अर्थात आपण आपल्या देहासाठी ज्या ज्या गोष्टी करतो, जे जे उपचार आपल्या देहाला करतो ते ते सगळे देवाला करणे म्हणजे devpuja. थोडक्यात सांगायचं झालं तर आपण दररोज आंघोळ करतो, स्नान करतो, मग देवालाही दररोज स्नान घालणे म्हणजे devpuja. अजून सांगायचं म्हणलं तर आपण दररोज शृंगार करतो, आपल्याला नटायला उत्तम प्रकारची कपडे घालायला आवडतं, मग देवालाही शृंगार करवणे, देवालाही नटवणे, उत्तम प्रकारची वस्त्रे घालणे म्हणजे devpuja. तसेच आपल्याला आपलं जेवणाचं ताट भरलेलं लागतं, नवनवीन पदार्थ खायला आवडतात, मग देवालाही असे नवनवीन पदार्थ नैवेद्यात दाखवणे म्हणजे devpuja. पण आपण करतो काय, याच्या पूर्ण उलट करतो. आपल्याला पंचपक्वान्नाचं जेवण आवडतं, पण आपण देवाला देताना मात्र एका छोट्या पोळीवर थोडं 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 सगळं वाढून देतो. मला सांगा बरं, याच्यानं कोणाचं पोट भरेल? मंडळी, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण देहाला ज्या ज्या गोष्टी करतो त्या देवाला देणं म्हणजे devpuja. आपल्याला उन्हाळ्यात थंड पाण्याने स्नान चालतं, मग देवालाही चालतं. पण आपल्याला हिवाळ्यात गरम पाणी लागतं की नाही आंघोळीला, मग देवालाही गरम पाण्याने आंघोळ घालणे, स्नान घालणे म्हणजे devpuja. पण ह्या सगळ्या गोष्टी भक्तिभावयुक्त अंतःकरणाने होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशी ही devpuja आपण नित्य करतो. मग का करायची हो devpuja? शास्त्रकार सांगतात, उत्तमा सहजावस्था मध्यमा ध्यानधारणा अधमा प्रतिमा पूजा तीर्थयात्रा धमाधमा. सहजावस्थेला प्राप्त करून घेणं हे प्रत्येक जीवाचं अंतिम लक्ष आपल्याकडे सांगितलेलं आहे. पण हे सगळ्यांना साध्य होऊ शकत नाही, कारण आपलं हे जे मन आहे ते फार काळ एका ठिकाणी राहू शकत नाही. म्हणून ह्या मनाला एकाग्र करण्यासाठी मूर्तीला माध्यम करणे हे देवपूजेचं मुख्य उद्दिष्ट त्या ठिकाणी आहे. देवपूजेद्वारे मन एकाग्र होतं, त्यामुळे devpuja करायची. पण ही devpuja बळजबरीने न होता भक्तिभावाने झाली पाहिजे बरं का, नाहीतर त्याचा काही फायदा नाही. अजून देवपूजेविषयी सांगायचं झालं तर श्रीमद भागवतात नवविधा भक्ती सांगितलेली आहे. त्यापैकी अर्चन नावाची जी भक्ती आहे तिलाच devpuja म्हणायचं. तर मंडळी, असं हे देवपूजेचं आगळं वेगळं महत्त्व आपल्याला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.